सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
नगर मनमाड महामार्गावर भीषण अपघात झालाय आणि यामध्ये पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. पाच डिसेंबरला सकाळी अकराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये बारागाव नांदूर येथील लक्ष्मी बाळासाहेब साळवे वयवर्ष पंचेचाळीस यांचा दुर्दैवी अंत झाला, तर दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. बारागाव नांदूर येथील बाळासाहेब सोन्याबापू साळवे हे पत्नी तसेच नातेवाईकांसह विवाह सोहळ्यासाठी नगर मनमाड मार्गे प्रवास करत होते. राहुरी कॉलेजसमोर त्यांच्या चारचाकीला अचानक अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. धडकेचा जोर एवढा होता की वाहनातील लक्ष्मी साळवे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात काही क्षणात मोठा गोंधळ निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच शिवाज्ञा अँब्युलन्सचे चालक बाळासाहेब वराळे यांनी तातडीनं धाव घेत जखमींना ग्रामीण रुग्णालयात हलवलं. डॉक्टरांनी तपासणीअंती लक्ष्मी साळवे यांना मृत घोषित केलं, तर सीताबाई खामकर आणि बाळासाहेब साळवे यांना किरकोळ दुखापत झाल्यामुळं त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. दरम्यान या अपघाताची नोंद राहुरी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. अचानक झालेल्या दुर्घटनेमुळे राहुरी शहर आणि बारागाव नांदूर परिसरावर शोककळा पसरली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.